HBYC घरी भेट देण्याचे नियोजन. नमस्कार आशाताई, आज आपण HBYC म्हणजेच Home Based Young Child Care यामधील घरी भेट देण्याचे नियोजन याबद्दल जाणून घेणार आहोत. आणि एक नम्र विनंती, प्रत्येक आशाताईंनी हा चॅनल सबस्क्राईब केलाय का हे चेक करा. बाळ जन्माला आल्यानंतर 3 महिन्यापासून ते 15 महिन्यांपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यांवर त्याची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. यासाठी प्रत्येक भेट व्यवस्थित नियोजित असायला हवी. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजेच आशा डायरी किंवा नोंदवही. या डायरीत तुमच्या गावातील 3 ते 15 महिन्यापर्यंतची सगळी मुले नोंदवायची आहेत. अंगणवाडीत नोंदणी झालेली आणि लसीकरणासाठी पात्र अशी मुले या यादीत अद्ययावत असली पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे HBYC card. तुम्ही दिलेल्या भेटींची नोंद या कार्डवर करायची असते. यावरची नोंद तुमच्या मानधनासाठी उपयोगी ठरणार आहे. तसेच आईकडे असणाऱ्या माता आणि बाल संरक्षण कार्डवर देखील खूण करायची आहे. तिसरी गोष्ट, आजारी मुलासाठी औषधं. जोडपत्रामध्ये औषधांचा डोस आणि वेळापत्रक हे दिलेले आहेत, त्यानुसारच वापर करायचा आहे. आता पाहूया चौथी गोष्ट, ती म्हणजे आशाऔषधपेटी. ही पेटी सरकारकडून दिलेल्या किटनुसार तयार असते. भेटीला जाताना ही पेटी सोबत असली पाहिजे. आता पाहूयात पाचवी गोष्ट, माता आणि बाल संरक्षण कार्ड. घरी भेट दिल्यानंतर या कार्डात विशेषतः पान क्रमांक 8 वर माहिती भरावी लागते. याच कार्डच्या मदतीनं बाळाच्या वयानुसार विकासाचे टप्पे तपासता येतात. आता सहावी गोष्ट, HBYC kit. या किटमध्ये असे साहित्य असते ज्याच्या मदतीने बाळाच्या विकासात उशीर होत आहे का ते ओळखता येतं. तर आशाताई, तुम्ही सगळेच घरी भेट देणं म्हणजे फक्त औपचारिकता असं मानत नाही, तर प्रत्येक बाळाचं आरोग्य, विकास आणि याचबरोबर त्याच्या आईचीही काळजी घेणं या सर्व गोष्टी मोठ्या जबाबदारीनं पार पाडता. तुमच्या योग्य नियोजनाने दिलेली प्रत्येक भेट ही एका बाळाच्या उज्ज्वल भविष्याला आकार देत असते आणि म्हणूनच तुमच्या कामाला सलाम. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर इतर आशांना शेअर करा. धन्यवाद.